श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नऊ तारखेपासून म्हणजे नऊ डिसेंबरपासून सोळा डिसेंबरपर्यंत आपल्याला दत्तजयंती निमित्त जो आपण सप्ताह कालावधी पाळतो तर तो सप्ताह आपल्याला साजरा करायचा आहे. ह्या सप्ताहात आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे. बऱ्याच भगिनी माझ्या करणार असतील किंवा बऱ्याच जणींना शक्य नसेल तर इतर कुठल्या सेवा करायच्या ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे.
मग त्यामध्ये गुरुचरित्र पारायण असो, स्वामीचरित्र सारामृत असो का अखंड नामस्मरण असो, श्री स्वामी समर्थ या नावानी आपल्याला अखंड नामस्मरण करायचं असतं किंवा मग वीणावादन असो किंवा केंद्रातल्या कुठल्याही सेवा असो, या सगळ्या सेवेला उच्च कोटीची मान्यता आहे किंवा उच्च कोटीचं फळ आपल्याला त्यातून मिळणार असतं. त्यासाठी आपण ह्या विविध सेवा करत असतो. मग ज्याला जशी सेवा घडते त्या पद्धतीने ते सेवा करत असतात. तर मी तुम्हाला गुरुचरित्राबद्दल तर काही नियम अटी ज्या होत्या त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो नक्की पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करताना तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर त्या शंकांचं नक्कीच निरसन होईल. आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यांना गुरुचरित्र पारायण शक्य होत नाही किंवा सात दिवसाचा सप्ताह करणं शक्य होत नाही किंवा मनामध्ये अनेक शंका आहेत किंवा त्यांना भीती वाटते हे आपल्याकडनं पूर्ण होईल का, त्याचे नियम आपल्याला पाळणं होतील का, तर अशा माझ्या भगिनींसाठी किंवा बंधूसाठी किंवा ज्यांची इच्छा आहे आपल्याला काहीतरी सेवा दत्त महाराजांची करायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही आजपासून एकवीस दिवस म्हणजे महाराजांच्या जयंतीपर्यंत एकवीस दिवस तुम्हाला स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत ह्याचं पारायण करायचं आहे. तर ते पारायण म्हणजे सहज तुम्हाला शक्य होईल आणि त्यासाठी काही जास्त वेळ लागणार नाही, कारण ही पोथी पहा, ही खूप लहान आहे. हा ग्रंथ जो आहे तो खूप लहान आहे आणि एक एक अध्याय पहा. आता माझ्या सगळ्यात मी तुम्हाला कव्हर दाखवू शकत नाही कारण माझ्या सगळ्या पुस्तकांना मी कव्हर लावल्याशिवाय ते वापरायला घेत नाही, कारण शेवटी ग्रंथ हेच गुरु आहेत असं म्हणतात, तर त्यांचं जतन पण चांगलं व्हायला हवं. त्यामुळं मी प्रत्येक म्हणजे कुठलंही मग आता ते धार्मिक कुठलंही पुस्तक असो अथवा शैक्षणिक कुठलंही असो, पहिल्यांदा कव्हर लावून मगच ते यूज करायला घेते, त्यामुळे मी तुम्हाला कव्हर नाही दाखवू शकत. तर हे पहा, पहिला अध्याय हा आहे, पहिला अध्याय हा फक्त एक ते म्हणजे दोनच पानाचा आहे. असा विचार केला तर हे एक पेज आणि मागून पुढून हे केलं तर दोन पेज. लगेच आहे इथं दुसरा अध्याय आहे. दुसरा अध्याय पण खूप लहान आहे, पहा लागलीच तिसऱ्या पानावरती तिसरा अध्याय. हे असे एकवीस अध्याय असतात. हे एकवीस अध्यायाचं पारायण आपल्याला करायचं आहे. तर हे एकवीस अध्यायाचं पारायण म्हणजे हे एका दिवशी अख्खं पुस्तक आहे, हे एका दिवशी तुम्हाला वाचून काढायचं आहे, म्हणजे एक पारायण होईल. असे आपल्याला एकवीस पाठ करायचे आहेत. तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत एकवीस पाठ करू शकता. जर तुम्हाला आज शक्य झालं नाही तर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी तुम्ही एकवीस पाठ करू शकता.
आणि जर तुम्हाला आज किंवा उद्यापासूनच किंवा सप्ताह काळामध्येच जर तुम्हाला एकवीस पाठ पूर्ण करायचे आहेत अशी तुमची इच्छा आहे तर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी किंवा दुपारी तुमच्या वेळेनुसार एका दिवशी दोन तीन या पद्धतीनं तुम्ही दत्त जयंतीपर्यंत एकवीस अध्यायाचं पारायण पूर्ण करू शकतो. आणि त्यासोबतच तुम्हाला अकरा माळी स्वामी समर्थ नावाचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा अकरा माळी जप करायचा आहे. ही सेवा जरी तुम्ही सप्ताह कालावधीमध्ये केली तर ही सुद्धा खूप उच्च कोटीची सेवा आहे. कारण आपण महाराजांना म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना दत्तांचाच अवतार मानतो, त्यामुळं ही दत्तांची सेवा तुमच्याकडून केल्या जाईल. त्यामुळं मोठ्या प्रमाणात ही सेवा करा. म्हणजे ज्या तुम्हाला सेवा शक्य नाहीत किंवा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरी बसूनच आपल्या पद्धतीने आपल्या सोयीनुसार आपल्या कामाच्या पद्धतीनुसार तुम्ही या सेवा करू शकता. कारण हे सेवा करणं म्हणजे किंवा सप्ताह काळामध्ये या सेवा करणं म्हणजे तुमच्या बँक बॅलन्स वाढवणं आहे. कारण तुम्ही पहा आता तुम्ही म्हणजे इन्व्हेस्टमेंट जेव्हा करतो तेव्हा त्याचा म्हणजे फायदा किती आहे ह्या गोष्टीचा विचार करतो. तर ह्या सेवा करणं हे सुद्धा तुमचं एक बेनिफिट आहे किंवा तुमचं एक बँक बॅलन्स आहे जे तुमच्या पुण्याच्या बँक बॅलन्सचे वाढ करून देते. आणि तुम्हाला जे आयुष्यामध्ये जी संकट असतील किंवा आयुष्यामध्ये ज्या समस्या असतील, तुमचं मन खच्चीकरण झालेलं असेल, आर्थिक समस्या असेल, शारीरिक समस्या असतील किंवा तुम्हाला ऑफिसच्या ठिकाणी काही प्रॉब्लेम असेल किंवा म्हणजे अनेक अनेक समस्या ज्या काही आयुष्यामध्ये संसार करताना किंवा जीवन जगताना ज्या ज्या समस्या येतात त्या प्रत्येक समस्येवरती हे एक रामबाण औषध आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण गुरुचरित्र पारायण हे तर पाचवा वेद म्हणतोच, परंतु स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं सुद्धा पारायण जर केलं तर तुमच्या आयुष्याचं नक्की सोनं होणार यात तीळ मात्र शंका नाही. तुम्हाला सहज जसं शक्य झालं त्या पद्धतीनं तुम्ही सारामृताचं पारायण करा आणि अकरा माळी जप करा. ही सेवा सुद्धा खूप उच्च कोटीची आहे आणि ह्या उच्च कोटीच्या सेवेत तुम्ही सहभागी व्हा, तुम्ही केंद्रात सहभागी व्हा किंवा तुम्ही राहून करू शकता. आता काही जण म्हणतील की मग आम्ही एक पारायण सकाळी आणि संध्याकाळी असं करायचं का, तर असं करू नका. तुम्हाला एक पाठ पूर्ण जर करायचं असेल तर हे म्हणजे जास्त मोठं नाही, तुम्हाला एक ते सव्वा तास, जर तुम्ही नवीन असाल या आधी कधी केलेलं नसेल तर तुम्हाला एक दीड तास लागेल. परंतु जर तुम्ही नियमित वाचत असाल तर नियमित वाचणाऱ्यांना तर माहित आहे त्यांना किती टाइम लागतो ते, कारण पाऊण तासामध्ये पूर्ण पारायण एका पाठाचं पारायण होतं. त्यामुळं तुम्ही हे एक तास कंटिन्यू बसून म्हणजे तुमच्या धावपळीचं जरी तुमचं शेड्यूल असलं तरी सुद्धा त्यातून तुम्ही एक ते दीड तास काढू शकतो तर स्वतःसाठी. तर ते स्वतःसाठी म्हणजे तुम्हाला फक्त म्हणजे आत्ताच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी नाही, एक आत्मिक समाधान तुम्हाला मिळेल की आपण सप्ताह काळामध्ये आपण केंद्रामध्ये कुठल्या सेवा केल्या नाही, पण आपण ह्या सेवा आपण काही का होईना फुल नाही फुलाची पाकळी ही सेवा आपण केलेली आहे, एक तुम्हाला मानसिक समाधान भेटेल. कारण गुरुमाऊली तर असं म्हणतात की तुम्ही नित्यसेवेमध्ये जर सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप करत असाल तर तुम्हाला कुठल्याच संसारिक अडचणी तुम्हाला भेडसावणार नाहीत किंवा तुम्हाला कुठल्याच अडचणींना सामोरं जावं लागणार नाही. हे एक त्रिकालबाधित सत्य आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही गुरुचरित्र पारायण जर केलं तर अतिउत्तमच राहील. कारण गुरुचरित्र पारायण करणं ह्याला काहीतरी आपलं पूर्वलिखित असावं लागतं, गुरुचा पाठबळ असावं लागतं. ह्या गोष्टी असतील तरच आपल्या मनामध्ये त्या तीव्र इच्छेने आपण म्हणजे पारायणाची ओढ दाखवाल किंवा आपण तीव्र इच्छेने पारायणासाठी संकल्प कराल. परंतु कुठंतरी आपल्याला गुरुचं पाठबळ कमी लाभत असेल किंवा आपलं पूर्व पूर्वजन्मीचं काही पुण्यही थोडीशी कमी पडत असेल तर आपल्याला अनेक समस्या येतील ह्या करताना. परंतु त्या समस्येला सामोरं जाऊन त्या समस्येवर मात करून आपल्याला ही सेवा करायची आहे की जेणेकरून सप्ताह काळामध्ये किंवा दत्त जयंतीपर्यंत ही सेवा म्हणजे तुम्हाला नियमित जर होत नसेल तर ह्या कालावधीमध्ये तरी तुम्ही ह्या सेवा करा. कारण या कालावधीत केलेलं पुण्य हे एक म्हणजे जास्त पटीनं असतं. आपण दररोज करतो त्या सेवेपेक्षा आपण ठराविक काळामध्ये आपण म्हणतो की एखादी कुठलीही वेळ आल्याशिवाय एखादी गोष्ट होत नाही, तर त्या वेळेचं महत्व खूप असतं. त्याच पद्धतीनं ह्या सप्ताह काळाचं सुद्धा महत्व असं अनन्यसाधारण असतं. या सप्ताह काळामध्ये जर आपण ज्या काही सेवा केलेल्या आहेत त्याचं पुण्य हे आपल्याला दुपटीनं मिळतं. त्यामुळं आवर्जून ही सेवा करा. कारण ग्रंथ फार मोठा नाही किंवा किंवा ह्याचा एक पाठ करायला तुम्हाला जास्त वेळ लागतो असंही नाही. आणि त्याचबरोबर आपण गुरुचरित्र पारायण करताना अनेक आपल्याला नियम वगैरे अटी वगैरे असतात, परंतु हे पारायण करताना आपल्याला कुठलीही अट नाही. एकवीस पाठ करा किंवा तुम्ही अकरा पाठ करा, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे तुम्ही पाठ करू शकता. आणि हे पाठ करत असताना तुम्हाला तुमच्या खाण्यावरती कुठले निर्बंध आहेत, कुठलेच निर्बंध तुमच्यावर लादले जाणार नाहीत किंवा नाहीयेत. कारण या ग्रंथाचं पारायण करताना तुम्हाला तुम्ही विचाराल की ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर म्हणजे काही महिलांचा प्रॉब्लेम असतो की त्यांनी बाळासाठी ट्रीटमेंट घेत असतात, मग अशा वेळेस मग आम्हाला ब्रह्मचर्य पालन करावं लागेल का, तर नाही, तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं नाही. किंवा तुम्हाला आहारामध्ये सुद्धा काही वेगळं म्हणजे एकच टिपिकल अन्न किंवा एक धान्य असं खायचं नाही. तुम्हाला जे खायचंय ते तुम्ही खाऊ शकता, जेव्हा खायचंय तेव्हा तुम्ही खाऊ शकता. ते तुम्हाला परअन्न खायचं नाही. परअन्न कसं, कारण म्हणजे त्यांच्या घरात किंवा व्यक्तीने स्वयंपाक केलेला आहे त्याचे जे दोष आहेत, त्यांच्या वास्तूतले जे दोष आहेत ते दोष तुम्हाला येऊ नयेत म्हणून, कारण आपण आपले दोष कमी करण्यासाठी ही पारायण करत असतो, तर त्यामुळं आपण दुसऱ्यांचे दोष आपल्या माथी लागू नयेत म्हणून परान्न घ्यायचं नाही. किंवा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मांसाहार करायचा नाही. काही महिला म्हणतील की आमच्या घरामध्ये खात नाही परंतु बाकीचे इतर लोक खातात, तर ठीक आहे, कारण प्रत्येकांची मानसिकता ही वेगळी असते. प्रत्येक जण तुम्हाला तुमच्या धार्मिक कार्यात सपोर्ट करल घरातलं असं नसतं, कारण मलाही माहिती आहे घरामध्ये सुद्धा खूप विरोध होतात, परंतु आपल्याला या विरोधावरती सुद्धा मात करून जर त्यांना खायचं असेल तर तुम्ही त्यांना खाऊ द्या, परंतु स्वतः जर तुम्ही खात असाल तर तुम्ही पारायण काळामध्ये म्हणजे एकवीस दिवसाचे पाठ करायचा संकल्प केला असेल किंवा अकरा पाठ करण्याचा संकल्प केला असेल तर आपण श्रावण जसं पाळतो तर नित्य नियमाने की श्रावणामध्ये कुणीही नॉनव्हेज खाणारे सुद्धा घरी आणत नाहीत, त्या पद्धतीने तुम्ही स्वतःवरती ते निर्बंध लादा आणि मांसाहार वर्ज्य करा. आता घरातले ऐकत नसतील तर त्या गोष्टी तुमच्या हातात नसतात, त्यामुळे ती गोष्ट सोडून द्या. त्यांना खायचंय तर खाऊ द्या, पण तुम्ही खाऊ नका. आणि त्यानंतर मग आता तुम्ही म्हणाल गुरुचरित्राप्रमाणे खाली झोपायचं का, असं काही नाही. तुम्ही बेडवरती झोपू शकतो, तुम्ही गावाला जाऊ शकतो, असे कुठलेच निर्बंध नाहीत. आणि विशेष म्हणजे तुम्ही जर पारायण करत असाल तर शक्यतोपर्यंत आपण ज्या ठिकाणी पारायणाचा संकल्प सोडलेला आहे तिथंच पारायण करा. पण जर तुम्हाला ते सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथं ही एक ग्रंथ, ही पोथी घेऊन जायची आहे आपल्याला आणि त्या ठिकाणी आपल्याला पारायण करायचं आहे. परंतु पारायण नियमाने निश्चित पद्धतीने म्हणजे एक ते दीड तास जो कालावधी तुम्हाला लागतो तेवढा कालावधी बसून तुम्हाला एकाच ठिकाणी ते पारायण करायचं आहे. पण आणि शक्य जर असेल तर तुम्ही घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही संकल्प केलेला आहे, ज्या ठिकाणी तुम्ही ग्रंथ ठेवलेला आहे त्याच ठिकाणी ठेवून तुम्ही अकरा किंवा एकवीस पारायण करा. पण तुम्हाला शक्य नसेल, तुम्हाला बाहेरगावी जायचं असेल, जाणं हे तुम्हाला म्हणजे टाळता येणार नसेल तर अशा वेळेस तुम्ही ग्रंथ सोबत घेऊन जा, पण तुमचं पारायण करा, जेणेकरून आपल्याला सप्ताहाच्या कालावधीमध्ये किंवा जप यज्ञ ह्या सगळ्या गोष्टी जरी तुम्हाला जमल्या नाही तरी सुद्धा तुम्ही जिथं असाल तिथं, कारण ह्याचं ओझं सुद्धा जास्त नाहीये, तुमच्या बॅगमध्ये सहज कुठेही पर्समध्ये बसू शकतं असं, त्याच्यामुळं वेगळं ओझं व्हायची पण गरज नाही. फक्त तुम्ही पारायण करा. सप्ताह काळामध्ये मोठ्यात मोठी म्हणजे जास्तीत जास्त जेवढ्या तुम्हाला सेवा शक्य असतील तेवढ्या तुम्ही सेवा करा आणि महाराजांशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा. कारण जेव्हा आपल्या सगळ्या समस्या आपण त्यांच्या चरणावर टाकून देतो त्यावेळेस त्याचा ओझ, त्याचा भार महाराज उचलतील. कारण असं म्हणतात की तू आया धाम पर मग तो मैं तेरे काम पर, त्या पद्धतीनं तुम्ही महाराजांच्या धामावर जा, महाराजांच्या चरणावरती लीन होऊन सगळ्या समस्या तिथं टाकून द्या, तर महाराज निश्चित तुमच्या कामाला येतील, निश्चित तुमच्या आयुष्याचं सोनं करतील, यात कुठलीच शंका नाही. हे त्रिकालबाधित सत्य आहे. तुम्ही एक बोट महाराजांना द्या, महाराज नक्कीच तुमचा हात धरून तुम्हाला किनाऱ्याला नेऊन ठेवतील. तर अशा पद्धतीनं झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर नाही केला तरी चालेल, तुम्ही तोंडी सांगा, कारण सप्ताह काळामध्ये तुम्ही तोंडी जरी सांगितलं आणि तुमच्याकडून जरी एखादं कुणी पारायण केलं तर त्याचं खरंच बँक बॅलन्स पुण्याईचं वाढणार आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. अशाच एका नवीन माहितीसोबत किंवा नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.